छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालयानं नवी दिल्ली इथं शिवजागर साद सह्याद्रीची या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. शनिवारी दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता सिरी फोर्ट ऑडिटोरियम इथं होणाऱ्या या कार्यक्रमात तब्बल दोनशे कलाकार आपल्या सादरीकरणातून छत्रपती शिवरायांचा गौरवशाली इतिहास मांडणार आहेत. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनातून हा कार्यक्रम होत आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालयानं या कार्यक्रमाचं आयोजन केलं असून विवेक व्यासपीठानं कार्यक्रमाचं संयोजन केलं आहे. या कार्यक्रमात गीतगायन, नृत्य, सामूहिक नृत्य, पोवाडा व लोककला सादरीकरण, चित्रकला, रांगोळी, शिवकालीन साहसी क्रीडा प्रकारांचं सादरीकरण अशा विविध प्रकारचे कलात्मक सादरीकरणाचा समावेश असणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्राची लोकसंस्कृती लोप पावत चाललेल्या अनेक लोककलांचं दर्शन महाराष्ट्राची लोकसंस्कृती या भागातून तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राचा इतिहास शिवपर्व या भागातून मांडला जाणार आहे. या कार्यक्रमाबाबत सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले की या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहासाचा जागर देशाच्या राजधानीत होत आहे. शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त शासनानं राज्यात, देशातच नव्हे तर जगभर विविध कार्यक्रम केले आहेत. या शिवजागर कार्यक्रमात छत्रपती शिवरायांचा ऐतिहासिक पराक्रमी वारसा उपस्थितांना अनुभवता येणार आहे. नवी दिल्ली येथील कार्यक्रमातून छत्रपती शिवरायांचा इतिहास उग उलगडला जाणार असल्यानं अधिकाधिक शिवप्रेमी नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन सांस्कृतिक कार्य विभागाचे प्रधान सचिव विकास खारगे व सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक विभीषण चौरे यांनी केलं आहे.